आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज पुन्हा एकदा विवाह बंधनात अडकलेत. भय्यूजी महाराज यांचा डॉक्टर आयुषी यांच्याशी विवाह झाला. इंदूरमध्ये झालेल्या घरगुती सोहळ्यात हा विवाह सोहळा संपन्न झाला. 3 वर्षांपूर्वी भय्यूजी महाराज यांच्या वडिलांचं आणि 2 वर्षांपूर्वी त्यांच्या पत्नीचं निधन झालं. त्यामुळे त्यांच्या आई आणि बहिणींनी लग्नासाठी त्यांच्या मागे तगादा लावल्याचं बोललं जात आहे. अखेर घरच्यांच्या आग्रहाखातर भय्यूजी महाराज पुन्हा लग्नबंधनात अडकलेत. महाराजांना कुहू नावाची 13 वर्षांची मुलगी ही आहे. एकीकडे लग्नाचा बार उडालेला असताना भय्यू महाराजांवरती काही गंभीर आरोपही करण्यात आले. भय्यू महाराज हे अत्यंत भोंदू महाराज असून त्यांनी फसवणूक केल्याचा दावा करणारी पोस्ट एका महिलेनं केली आहे. मल्लिका राजपूत असे या महिलेचं नाव आहे. भय्यूजी महाराज यांनी आपल्याकडून चरित्र लेखन करून घेतलं. कित्येक महिने मी अभ्यास करून ते पुस्तक पूर्ण केलं, पण गेल्या अनेक महिन्यांपासून भय्यूजी महाराज यांनी ते प्रकाशितच केलं नसल्याचा आरोप मल्लिका राजपूत यांनी केला आहे. मल्लिका हे आरोप फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी करत असल्याचा दावा भय्यूजी महाराज यांनी केलाय.
त्यांनी 950 कॉपी पाठवल्या, तर त्याचे ते जे कंटेंट्स होते ते ट्रस्टच्या लोकांना योग्य वाटले नसतील, तर ते काय वाटप झाले नाही आणि त्याचं पब्लिकेशन झालं नाही. तर त्यामुळे त्या प्रसिद्धीच्या आधारावर त्याचा प्रसिद्धी घेऊन किंवा त्या एक छोट्याशा मुद्द्यावर प्रसिद्धी घेण्याचा हे फक्त उद्देश आहे, बाकी काही नाही.
देशात VIP ऐवजी EPI अर्थात एव्हरी पर्सन is इम्पॉर्टंटचं कल्चर यायला हवं अशी अपेक्षा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केली. 31व्या मन की बात कार्यक्रमात ते देशवासियांशी संवाद साधत होते. VIP संस्कृतीबाबत प्रत्येक देशवासियाच्या मनात चीड असल्याचा उल्लेख देखील मोदींनी या कार्यक्रमात केला. दरम्यान भारत या आठवड्यात दक्षिण आशिया उपग्रहाच्या माध्यमातून शेजारी देशांना एक नवा उपग्रह गिफ्ट म्हणून देणार आहे. या संदर्भात देखील मोदींनी मन की बात या कार्यक्रमात देशवासियांना माहिती दिली. एखाद्या मित्राच्या किंवा नातलगाच्या लग्नावेळी काय भेटवस्तू द्यावी यासाठी अनेक जण बराच विचार करतात. मात्र मध्य प्रदेशात नवदाम्पत्यांना खास करून वधूंना जी भेटवस्तू मिळाली ती बघून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. मध्य प्रदेशात 700 नववधूंना एका मंत्र्यानं चक्क धुणं धुवायची मोगरी भेटवस्तू म्हणून दिली आहे. मात्र या मोगरीचा वापर कपडे धुण्यासाठी नाही, तर नवऱ्यानं जर कधी पुढच्या आयुष्यात दारूला हात लावला तर तिचा उपयोग करा असा सल्ला देखील या मंत्र्यानं दिलाय. मध्य प्रदेशात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मुख्यमंत्री कन्यादान योजनेअंतर्गत 700 लग्न पार पडली. यावेळी नववधूंना हे गिफ्ट देण्यात आलं.